आयुष्यात ज्या माणसाकडे आव्हानं पेलण्याची क्षमता असते ना, त्या माणसासमोर संकटसुद्धा नतमस्तक होतात. फक्त आव्हान पेलण्याची क्षमता आपल्यात असायला पाहिजे आणि त्या आव्हानांना सामोरं जाण्याचं धाडस आपण करायला हवं. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात वॉरियर ऑफिसर एज्युकेशनल प्लॅटफॉर्म, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. आपल्या आयुष्यात बऱ्याचदा असे प्रसंग येतात जेव्हा आपल्याला वाट दिसेनाशी होते, जेव्हा आपल्याला समजत नाही की मी नक्की काय करायला पाहिजे. पण त्यावेळेला जर आपण हिंमत न हारता सदसद विवेकबुद्धीने आणि अगदी शांत मनाने जर निर्णय घ्यायचं ठरवलं ना, तर कितीही मोठी अडचण असू द्यात, आपण त्याच्यावरती उपाय हा शोधूनच काढतो. एक छोटीशी गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एका बिझनेसमॅननी छोटासा बिझनेस करण्यासाठीच एका माणसाकडून काही पैसे कर्जाने घेतलेले असतात. अर्थातच त्याचा बिझनेस छोटासाच असतो, सुरुवात करायची असते, त्याच्याकडे पुरेसे पैसे नसतात, पण काहीतरी करून दाखवायचं आहे म्हणून तो पैसे कर्जाने आणि व्याजाने घेतो. पण काही दिवसानंतर त्याला ते कर्ज फेडणं आणि त्या कर्जाची इव्हन व्याजाची रक्कम देणंसुद्धा शक्य होत नाही. ज्या माणसाकडून त्यांनी हे पैसे घेतलेले असतात तो माणूस एक वयोवृद्ध माणूस असतो, पण तितकाच तो तिरसटही असतो आणि व्यवहाराच्या बाबतीत मात्र अगदी सख्या नात्यातल्या लोकांना सुद्धा व्यवहारिकच राहणारा तो माणूस असतो. आता ज्यावेळेला या माणसाकडचं कर्ज थकलेलं असतं, या माणसाची एक तरुण मुलगी असते. त्या म्हाताऱ्या माणसाला माहिती असतं की हा जो बिझनेसमन आहे त्याला त्याचं कर्ज फेडणं शक्य नाही आहे आणि मग हा म्हातारा माणूस त्या बिझनेसमनच्या मागे तगादा लावतो की लवकरात लवकर माझे पैसे परत कर म्हणून, आणि जर तुला ते पैसे परत करायचे नसतील तर मी तुला एक ऑप्शन देतो, मी जी काही अट घालेन किंवा मी जो काही पर्याय तुला सुचवतोय तो तुला फॉलो करावा लागेल. आणि मग तो वयोवृद्ध माणूस म्हणतो की तुझ्या मुलीचं माझ्याशी लग्न लावून दे आणि जर तू लग्न लावून दिलंस तर तुझं सगळं कर्ज मी माफ करेन. अर्थातच मुलीचा बाप या लग्नासाठी किंवा या अटीसाठी तयार होत नाही, पण त्यासोबतच त्याला त्याच्यासमोर असणारं भीषण संकटही दिसत असतं. त्याच्याकडे अशी कोणती वस्तूही नसते, मौल्यवान वस्तू, की जी वस्तू तो त्या म्हाताऱ्या माणसाला, त्या वयोवृद्ध माणसाला, सावकाराला देईल आणि स्वतःचं कर्ज फेडेल. आणि मग तो म्हातारा माणूससुद्धा त्या बिझनेसमॅनसमोर एक अट ठेवतो की चल, म्हणजे तुला जर इतकंच वाटत असेल तर मी तुला तुझ्या नशिबाला एक चान्स देतो. आणि तो असं सांगतो की काही रंगीत दगड जे आहेत ते माझ्याकडे आहेत, मी त्या रंगीत दगडांपैकी एक पांढरा दगड आणि एक काळा दगड जो आहे तो उचलून या पिशवीमध्ये ठेवेल. तुझ्या मुलीला त्या दोन दगडांपैकी एक दगड आपण याच्यातून काढायला सांगूयात. जर तुझ्या मुलीने काळा दगड काढला तर तुझ्या मुलीला माझ्याशी लग्न करावं लागेल आणि तुझं सगळं कर्जसुद्धा माफ होईल. आणि जर तुझ्या मुलीने पांढरा दगड काढला तर मात्र तुझं कर्ज माफ होईल, पण तुझ्या मुलीला माझ्याशी लग्न करावं लागणार नाही. आता तो जो बिझनेसमॅन असतो तो प्रामाणिक असतो, सरळ मार्गी विचार करणारा माणूस असतो. पण त्याच्यासमोर अगेन द्विधा मनस्थिती असते, त्याच्यासमोर एक मोठं संकट उभं असतं. आपण घेतलेल्या कर्जासाठी आपल्या मुलीचं आयुष्य पणाला लावायचं हे त्याच्या जीवावर आलेलं असतं, पण त्याच्यासमोर दुसरा पर्याय नसतो. पण त्या बिझनेसमॅनची मुलगी ही अतिशय हुशार असते आणि तिला माहिती असतं की हा जो वयोवृद्ध सावकार आहे त्याला ॲक्च्युली काय करायचं आहे, पण पर्याय नाही आहे काही. आणि मग होतं असं की ज्या वेळेला तो माणूस, तो वयोवृद्ध सावकार ज्या वेळेला त्या रंगीत दगडांमधून दोन दगड उचलून पिशवीत टाकत असतो त्यावेळेला त्या मुलीचं लक्ष जातं आणि ती पाहते की एवढे सगळे जे काळे पांढरे दगड एकत्रित ठेवलेले असतात, तो वयोवृद्ध सावकार त्याच्यातून दोन्हीही काळेच दगड उचलतो आणि पिशवीमध्ये टाकतो. आता या सिच्युएशनमध्ये त्या मुलीसमोर तीन पर्याय असतात. एक तर ती मुलगी दोन्ही दगड बाहेर काढेल आणि तो जो सावकार आहे तो कशा पद्धतीने दुष्ट हेतूने हे कृत्य करत आहे हे सांगून त्याला एक्सपोज करेल, पण याने तिच्या वडिलांचं कर्ज फिटणार नसतं. दुसरा पर्याय तिच्याकडे असतो की ती त्या पिशवीतून दगड बाहेर काढण्यासच नकार देईल आणि सरळ सरळ वडिलांना सांगेल की मी हे कृत्य करणार नाही, पण याच्यानेही तिच्या वडिलांसमोरची समस्या सुटणार नसते. आणि तिसरा पर्याय तिच्यासमोर असतो, गुपचूप त्या पिशवीतून एक दगड उचलायचा, एनी हाव तो काळाच दगड असणार आहे हे तिलाही माहिती असतं, आणि बापाचं कर्ज फेडून त्या सावकाराशी लग्न करायचं. पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा, इतक्या सगळ्या आव्हानांच्या दरम्यान सुद्धा आणि इतक्या क्रिटिकल सिच्युएशनमध्ये सुद्धा ती मुलगी शांत डोक्याने विचार करते. ती थोडंसं डोकं चालवते. ती मुलगी त्या पिशवीमध्ये हात घालते आणि त्यातला एक दगड उचलते. अर्थातच तिला माहिती असतं की पिशवीमध्ये असणारे दोन्ही दगड काळे आहेत आणि त्यामुळेच तिने कुठलाही दगड जरी उचलला तरी जो त्या वयोवृद्ध सावकाराला ऑप्शन हवा आहे की म्हणजे तिने त्याच्याशी लग्न केलं पाहिजे आणि कर्ज फिटेल, तोच ऑप्शन येणार आहे. पण ती थोडीशी हातचलाखी करते आणि तिच्या हातातला जो दगड असतो तो दगड पिशवीतून काढता क्षणी ती खाली पाडते आणि असं म्हणते की माझ्या हातून तो चुकून निसटला. आता खाली जे सगळे दगड ठेवलेले असतात इतर रंगबिरंगी आणि त्याच्यामध्ये बरेचसे काळे आणि पांढरे दगड असतात, त्याच्यामध्ये तो दगड मिक्स होतो. आता या मुलीने नक्की कुठला दगड काढला पिशवीतून हे कसं कळणार हा प्रश्न पडतो. त्यावरती ती मुलगी स्वतःच सांगते की मी एक दगड काढलाय म्हणजे पिशवीमध्ये दुसरा जो दगड आहे तो ज्या रंगाचा असेल त्याच्या उलट रंगाचा दगड मी काढलाय आणि तोच ऑप्शन जो आहे तो इथे लागू होईल. अर्थातच नाईलाजाने त्या वयोवृद्ध सावकाराला आपल्या पिशवीमध्ये असणारा दुसरा काळा दगड काढून द्यावा लागतो आणि तो काळा दगड काढल्यानंतर त्याला हे मान्य करावं लागतं की त्याच्या मुलीने काढलेला दगड म्हणजे त्या बिझनेसमॅनच्या मुलीने काढलेला जो दगड आहे तो पांढरा दगड होता आणि त्यामुळे त्या बिझनेसमॅनचं सगळं कर्ज जे आहे ते माफ होणार आहे आणि शिवाय त्याला त्याच्या मुलीचा हात त्या वयोवृद्ध सावकाराच्या हातात सुद्धा द्यावा लागणार नाही. आपल्या आयुष्यामध्ये खूप वेळा असे प्रसंग येतात ज्यावेळेला आपण गिव्हअप करतो, ज्या वेळेला लढाई लढण्यापूर्वीच आपण हत्यार टाकून रिकामे होतो. इथे माझं काहीच चालत नाही, माझी सिच्युएशन काय आहे हे मला माहिती आहे, मी ज्या परिस्थितीमध्ये आहे ती तुम्ही इमॅजिन पण करू शकत नाही. बोलणं सोपं असतं, करणं अवघड असतं, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. मी काय भोगत आहे आणि मला काय यातना होत आहेत, मला काय वेदना होत आहेत ते तुम्हाला समजणार नाही. या सगळ्या पळवाटा असतात आणि हे बोलणं पळपुट्या माणसाचं आणि ज्याच्याकडे हिंमत नाही आहे त्याची कामं असतात. ज्या माणसाला खरंच एखाद्या खडतर परिस्थितीमधून बाहेर निघायचं असतं, ज्यावेळेला लाईफमध्ये खूप क्रिटिकल सिच्युएशन असते त्याच्यातून बाहेर निघायचं असतं, त्यावेळेला तो माणूस हत्यारं खाली टाकून कधीच शांत बसत नाही. तो माणूस हा विचार करतो की आपण लढून तर बघूयात, जिंकायचं की हारायचं हे पुढचं पुढे ठरलेलं आहे, पण जर मी लढलोच नाही तर अर्थात त्याला काही अर्थच नाही आहे. म्हणजे एखादी गोष्ट ॲटलिस्ट मी इथे प्रयत्न करायला पाहिजेत एवढं तरी आपल्याला एक्सेप्ट करता आलं पाहिजे आणि आपण त्या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजेत. जेव्हा पण चारी बाजूंनी अडचणी येतात, जेव्हा आपल्याला मार्गच दिसत नाही, जेव्हा आपल्याला असं वाटतं की इथे दुसरं ऑप्शन असूच शकत नाही, त्यावेळेला थोडासा वेगळ्या अँगलनी विचार करणंसुद्धा बऱ्याचदा आवश्यक असतं. आपण सरळ सरळ अशी सिच्युएशन आली की आपल्यासमोर दोन तीनच ऑप्शन आहेत, त्याच्या व्यतिरिक्त ऑप्शन निवडता येत नाही आहे, किंवा त्या दोन तीन ऑप्शनमधूनही म्हणजे कुठलाही ऑप्शन निवडला तरी दोन्हीकडून नुकसान आपलंच आहे असं जेव्हा आपल्याला वाटतं ना, तेव्हा आपण अतिशय साधा सरळ सोपा वाटणारा मार्ग शोधतो आणि तोच निवडतो, तो म्हणजे गिव्हअप करायचं किंवा आहे त्या परिस्थितीवरती रडत बसायचं. पण त्या परिस्थितीमध्ये जर तुम्हाला शांत राहून थोडासा वेगळ्या अँगलने विचार करता आला तर कितीही मोठा प्रॉब्लेम असेल, कितीही मोठी अडचण असेल, तुम्ही कितीही मजबूर असाल, जिथे तुमचा नाईलाज आहे अशा सिच्युएशनमध्ये जरी असाल तरीसुद्धा तिथून तुम्ही मार्ग काढू शकता. फक्त ज्यावेळेला अशी सिच्युएशन येईल त्यावेळेला तुम्हाला स्वतःला शांत ठेवता आलं पाहिजे, आपली ज्ञानेंद्रिय जी आहेत त्यांना कामाला लावता आलं पाहिजे. अदरवाईज खूप लोकांना मी असं पाहिलं की ज्या परिस्थितीमधून बाहेर पडणं त्यांना सहज शक्य असतं अशा परिस्थितीमध्ये सुद्धा हातपाय गाळून ते रडत बसतात आणि माझा नाईलाज आहे, तुम्हाला नाही कळणार, तुम्हाला काय फक्त बोलायचं आहे.
म्हणजे अगदी सहजपणे हे ते बोलून जातात, कारण त्यांना त्यांच्यामध्ये असणारी क्षमता, त्यांच्यामध्ये असणारी ॲबिलिटी आणि ते खरंच या परिस्थितीचा सामना करू शकतात हा विश्वास त्यांच्याकडे नसतो. त्या विश्वासाची कमतरता कुठेतरी त्यांच्यामध्ये असते आणि तोच विश्वास तुमच्यात निर्माण व्हावा या हेतूने मी हा व्हिडिओ घेऊन आले होते. निश्चितपणे तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा विचार आवडला असेल अशी आशा आहे. तुमच्या बाबतीत कधी असा प्रसंग निर्माण झालाय का की एवढी सगळी आव्हानं आली आहेत जिथे तुम्हाला असं वाटलं की आता काहीच इलाज नाही चालणार, पण तरीसुद्धा तुम्ही खंबीरपणे उभे राहिलात, तर तो प्रसंग माझ्यासोबत नक्कीच शेअर करा. आणि इथून पुढे कधी असा प्रसंग आला तर लक्षात ठेवा, रडायचं नाही, लढायचं. जिंकणं हारणं पुढे पाहता येईल, पण आपण लढलोच नाही या पश्चातापात मात्र आपल्याला राहायचं नाही आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्यासोबतच या प्लॅटफॉर्मवरती तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण असेच व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.